चला तर शुभ सकाळ सगळ्यांना. 2 दिवस झाले आपला काही ब्लॉग पडला नाही, कारण आहे ना डोक्याला ना लई मोठं टेन्शन वाढले. आणि काय टेन्शन वाढले ना हे मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमधून दाखवते. बघा, हे बघा, ही आपली गाई आहे ना, हिला काय झालं माहिती का? अचानक आहे ना 2 वर्षापासून असा आजार निघालाय. गाया गाभण गायांना असं होते, गाया डायरेक्ट गोठ्यात अचानक कोसळतात. आता ती ही गाई आहे ना जवळजवळ 5 महिन्याची गाभण आहे. आणि ना ती काय झालं, काल सकाळी मी दूध काढायला उठले तर ती आहे ना अचानक गोठ्यात अशी बसली होती. तिच्या अशा हे बघा, बघू शकता पाठीमागची बाजू तुम्हाला दाखवते, हे असे आहे ना असं बेडकासारखे पाय केले होते हो का तिने. आणि ना हे बघा, तिला आहे ना पार काडीभर सुद्धा फरक नाही. काल आम्ही जवळजवळ 5000ची औषधं आणल्यात आणि ना फक्त नुसती अशी तरफडती आणि खातही नाही काही आणि पाणी पण पित नाही. हे बघा, बघू शकता, तुम्हाला दाखवते का एका जाग्यावर नुसतं आहे ना अशी अशी लटकून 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 राहती. आणि एवढं बारीक पोरासारखं त्या गायांना मी जीव लाविते आणि असं झाल्यावर माझ्या जीव एवढा नुसता असा असा होतोय, करू काय असं झाले. आणि पाण्याचा फार घोट सुद्धा घेत नाही आणि खात खात सुद्धा नाही काही. आणि आता ते काल बोलावलं होतं डॉक्टर, जेवढी औषधं दिली तेवढी दिल्या तिला. आता त्याचा दुसरा एक डॉक्टर येणार आहे, तो आता तो डॉक्टर म्हणला आणि त्याच्यावर स्पेशालिस्ट वाटते, तो येणार आहे म्हणला, बघू. मग आता काय माहिती. बघा ना हे पाय का हे कसे कसे असे फिगडे फिगडे पाय होतात बघा ना. करायचं काय, जनावरं सुद्धा पाळणं काही सोपं नाही ना, जनावरांचं सुद्धा लय करावं लागते. करून आणि दुधाला बाजार भाव चाललाय 32 आणि 33 रुपये आणि त्यांना खायला मोकार लागते. थंडी म्हणली का मोकार भूक लागते. कुठं मुडं कुठं मुडं आहे ना, हे फक्त अशी चगळी ती. म्हणलं जरा थोडं हिरवं हिरवं आणावं ना, तेव्हा मग हे असं फक्त चगळी ती, बाकी काय नाही. कालपासून गाय खराब झाली हो का, तर तिला कालपासून काय नाही. हा जरा लागले तिला काय रात्री ना, मी म्हणलं रात्री म्हणलं गोट्यात काहीतरी आवाज झाला, उठायला बघत होती का काय काय माहिती. आणि का इथं ही जखम झाली तिला. आणि बघू शकता का इकडून आहे ना आता ह्या बाजूने म्हणलं आज जरा डॉक्टरला बोलावले. असा वैताग येतो का नाही, दुधाचा रुपया नाही, फुकाट कष्ट खादट पण विकत घ्यायची त्यांना. पण आता पोटाला लागत ते केलंच पाहिजे कुठंतरी नाही का. आपण घरातली कामं सगळी मागं ठेवायची, सगळं पहिलं त्यांचं सगळं करून घ्यायचं. आणि अचानकच हे काय झालं, हिच्या आधीची पण हिची आई होती ना, तिला पण असंच झालं होतं. ती पण आम्ही जवळजवळ लाखभर रुपयाची गाय दगावली आणि तिला पण असंच झालंय. बघा ना आता हे असं असं पाय असल्या हो, पाय नुसता असा उभा धरते हो का, हो का, असं सरळ नाही ना पाय धरीत, असा तोल अंग सोडून देते डायरेक्ट पार असं खाली, म्हणजे जसं काही जीवच नाही तिला.
रात्री मी जवळजवळ आहे ना 5-6 वेळा उठून बघितलं तिला. आणि सकाळी तर बघितलं तर अशी कलटी झाली होती एका जाग्यावर. मग यांना उठवलं तेव्हा तिला कुठंतरी, पण ते नाही ना काय काच बी सोडली तिने. आता तिला 5वा 6वा महिना आहे जवळजवळ. आणि कालपासून एका जाग्यावर ना भरली मोकार. आता बघा ते तिला थोडंसं पाणी बिनी पिती का काय. आता एक डॉक्टर पहिला येऊन गेलाय, आता दुसरा डॉक्टर यायचा आहे. त्याला 5-5.5 हजार रुपये काल गेल्यात. आणि आजही पण आहे ना त्यांनी आता तो येणार. तो म्हणला जोपर्यंत तिला फरक पडत नाही, जोपर्यंत ती स्वतःच्या मनाने खायला लागत नाही तोपर्यंत रोजचा तिला 3-3.5 हजार रुपये खर्च आहे म्हणला. आणि मनाने खायला लागली ना मग वेगळी गोष्ट आहे. आता तो स्पेशलिस्ट यायचा आहे तो तो वेगळाच आहे. सांगा ना पैसा आणायचा कुठून? आज वावरात खुरपायला गेलं तर बाई आज 250-300 रुपये रोजाशिवाय बाई नाही. इकडं दुधाला बाजार नाही, जनावरांना खादट विकत आणावं लागती. किती मराने सांगा ना. आता कुठं कुठं जरा आहे ना काय झाले, कालपासून अशी तरंगून असल्यामुळे ना तिने काही खाल्लं नाही. आता जरा म्हणलं तिला उसक मऊ चारा आणला ना जरा, मग जरा उशीक खाईन ना. खा ना ग बाई उसक जरा, नाही ग खावली बबडे. लय वाईट वाटत आहे मला, कारण मी आज 15-16 वर्ष झाले गायांचं करते ना. मला असं काही झालं का माझ्या लय पोटात तुटात, माझ्या लेकरांसारखाच मी त्यांना जीव लाविते. आता काय करायचं नाही का? काय करू, लय वाईट वाटत मला. खावली बाई खाती ना दर. माझ्या पोरांना सुद्धा, माई पोरं सुद्धा रात्री जेवली नाही लेकरं माई, गाय उभी राही हे जवळ खाल्लं नाही गायने काहीच, तर काय करायचं? आम्ही लय त्यांचं हे करीत, स्वतःला इसमन, पण जनावरांना कधी विसरणार नाही मी. मला एवढं कष्ट असतात पण मी जनावरांना नाही कधी विसरत. देवाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने गाय आमची लवकर बरी होऊ द्या, बाकीचं काय नाही दुसरं. बघा ना का बघू शकता तुम्हाला पाय तर मी दाखवलंय पाठीमागून. आणि रात्री ना एक अक्षरशः अशी खर्चाटली, मला अक्षरशः रडू आवरत नाही की मी एवढं करते ना त्यांचं. देवाने मुक्या जनावरांचा एवढा अंत नाही बघा. माणसाला बोलता येतं, माणूस सांगत, बरोबर का नाही? पण तसं मग जनावर काही सांगत नाही ना का मला काही झालंय काय नाही ते. मग फक्त ती व्यवस्थित खायला प्यायला लागलं मी बरं, बाकीचं नाही काही. आता तिला ही मशीन आणली, त्या मशनीचं भाडं तिला डिपॉझिट 1000 रुपये आणि तिचं 250 रुपये भाडं आहे त्या मशनीचं. ती जोपर्यंत उभी राहत नाही तोवर ही मशीन अशी लटकू, भाडं चालू. 1000 रुपये डिपॉझिट देऊन 250 रुपये भाडं तिला. आणि अशी दिवसभर ठेवायची आणि मग संध्याकाळचं तिला परत ती मशीन अशी काय असं असं बिंगून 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 ती खालीवर खालीवर करून करून घ्यायची तिला. आता दिवसभर लाटकणं काही सोपं आहे का सांगा बरं? आपल्याला ठेवलं तासभर आपल्याला एका जागा आपण राहू का दिवसभर अशी लटकून? मग पण आता काय करायचं तिला, जे आहे आपल्या हातात ते आपण करायचं आहे ना, बाकीचं काय नाही. चला बाय.